नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे आहे सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस. हे कॉन्टॅक्ट व सिस्टमॅटिक अशा दोन्ही प्रकारे काम करणारं कीटकनाशक आहे. ह्याच्यामध्ये आयसोसायक्लोसिरम नऊ पॉईंट दोन टक्के हे घटक आहे. हे आपण कापूस पिकावरती येणाऱ्या ॲफिड, थ्रिप्स, बोंडाळी, लष्करी अळी व सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर हे प्रभावी काम करणारं कीटकनाशक आहे. हे कापूस पीक व्यतिरिक्त तुम्ही भाजीपाला पिकावरही याचा वापर करू शकता. हे एक सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट कीटकनाशक असल्यामुळे हे किडींना डायरेक्ट अटॅक करतं व पिकांच्या आतमध्ये जाऊन किडीला मारतं.
डायरेक्ट थेट
त्यामुळे हे एक सुरक्षित कीटकनाशक आहे. हे आपण पंधरा लिटर पंपाला पंधरा एम एल या पद्धतीने आपण कपाशीवर व इतर भाजीपाला पिकावर याचा वापर करू शकता. हे बरेच शेतकरी पण खूप जबरदस्त रिझल्ट आहे.
वापरतात,
ते सिंजेंटा कंपनीचा आहे. हे एकशे वीस, दोनशे चाळीस, सहाशे अशा तिन्ही पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त टेक्निकली न सांगता तुम्हाला मी शॉर्टकट सांगत आहे, कारण तर टेक्निकली सांगायला गेलं तर व्हिडिओ फार मोठा होईल. कारण तर सध्या शॉर्ट जमाना असल्यामुळं शॉर्ट व्हिडिओवर जास्त लोक बघतात, व्हिडिओ मोठा व्हिडिओ कोणी बघत नाही. जर तुम्हाला याच्याबद्दल अधिक काही माहिती असेल, काही शंका असतील तर माझ्या खालील नंबरवरती तुम्ही कॉल करून मला जरूर विचारू शकता, मला व्हॉट्सअप करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे एकदम जबरदस्त कीटकनाशक आहे. हे दीर्घकाळ किडीवर नियंत्रण ठेवणारे कीटकनाशक आहे, जेणेकरून तुम्हाला एकदा फवारले की तुम्हाला जास्त दिवस कंट्रोल देईल. हे जर कोणाला लागत असेल तर मला नक्की कॉल करा. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही कीटकनाशक फवारताना कंपनीने दिलेले त्याच्यासोबत असा लेबल क्लेम आपण जरूर वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक फवारले पाहिजे. फवारणी करता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपली असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.